गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, मी मोनिका. आज आम्ही मोरगावच्या मयुरेश्वर ह्या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आलो. आजचा व्हिडिओ हा गणेश दर्शनाचा आहे. मानाचा पहिला गणपती किंवा अष्टविनायक दर्शन घेताना ओळीने येणाऱ्या गणपती बाप्पांमध्ये पहिला गणपती म्हणून मोरगावचा मयुरेश्वर हा प्रसिद्ध आहे. बाप्पांच्या दर्शनाला जाण्याआधी फुलहार, नारळ आणि पेढे घेतलेत. दुर्वासुद्धा गणपती बाप्पांच्या दर्शनाला जाण्याआधी त्या मावशींनी दिल्या. इथं जी फुलहार, नारळ, प्रसादाची दुकानं होती तर त्या दुकानांमध्ये स्वामी महाराजांची वटवृक्षाखाली बसलेली मूर्ती होती आणि खूप सुरेख अशा ह्या मूर्त्या होत्या आणि सगळ्याच दुकानात जवळजवळ ह्या मूर्त्या दिसत होत्या. स्वामी महाराजांचं असं दर्शन घेतलं की मनाला सुद्धा एक वेगळीच प्रसन्नता अनुभवायला येते.
हा, तुम्ही आठवण द्या आणि
तर हा पायी जाण्याचा रस्ता आहे. गाडी बाहेर पार्क करावी लागते आणि मध्ये एक दोन तीन मिनटं आपल्याला चालत जावं लागतं.
गिफ्ट वगैरे कोणाला द्यायला पण चांगले आहेत.
तर गणपती बाप्पांच्या सुद्धा खूप सुरेख अशा मूर्ती इथं होत्यात.
हा.
आपण गाडीत लावू शकतो अशा पद्धतीनं स्टिकरवाल्या मूर्त्यासुद्धा होत्यात. आधी दर्शन घेऊन येऊया आणि नंतर ह्या दुकानांवर आपण आपल्याला हवं जे आहे तर त्या वस्तू बघूयात.
किचन पण भारी आहेत.
म्हणून मग जरा दर्शनाला जाण्याची घाई पण होती आणि दर्शनच आधी घ्यावं आणि मगच सगळ्या वस्तू ह्यानंतर घ्याव्यात असं आपण म्हणत असतो.
किचन पण मस्त आहे.
तर तेच आमचं बोलणं चालू होतं.
नाही नाही. घे घे, लावून घे, चल. लावून घे बेटा शिवम.
लावून दे ना. आहेत तुझ्याजवळ आहेत ना? आहेत तुझ्याजवळ पाच.
मग लागेल ना.
पहिले का हे करून घे आणि मग देत होते काय. याही साचे पण घेतलेत आम्ही बरं का घरी. हे साचे असतात ना, हे पण घेतलेत ओमचे, विठोबाचा, परत त्या बाळाला लाव.
त्या दिदीला जसं जमतं ते लावते ती आता.
काय झालं बेटा?
धराया येत नाही तिला.
तिने आंघोळ केली काय इतरा की तिला गंध लावते ती.
हा?
कधी आंघोळ केली इतरा.
काय रे,
वा.
किती वाजेपासून असते बाळा इथं?
ते रात्र दिवस आहे.
हो काय?
तुम्ही ठेवा कुठं काय दोन मिनिटात गोल.
ज्ञानेश्वर माऊली. आ, ए बघते मस्त आहे. वा, मस्त छान दर्शन झालं आता. साहेब, तुमच्यामुळे सगळे आमचं व्हायला लागलं.
निघालो ना, म्हणलं चला चला, वेळ झाला, चालेल म्हणलं.
जा तुम्ही पुढे जा मग. ते मग ते ते हे घेऊन येऊ का आम्ही? ते घेऊन यायला लागेल ना, ते घेऊन
वर ताट असते की.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हा, चालतंय.
बघ ते मोठं नाव घे बघ आजू. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. नंदिकेश्वरचं नाव घे बेटा, बघ ते वरती नाव लिहिलेलं नंदिकेश्वर. श्री मयुरेश्वर मंदिर मोरगाव.
नवरदेव वगैरे आलेत का?
त्रास होत असेल ना तरी काहीच नाही, दोन दिवस आराम करायचा, काही होत नाही, झोपायची मजा शरीर आहे सगळं हे
ते आमटी काय चालले ते
हा आराम केला पित्त झालं
ते पुजारी चाललेत मागे,
पोळी
आरती करतायत, खाली उतर.
आमटी आमटी त्याची
कालचं
आमटी ती ही आमटी ती पापड बिपड तळलेलं आलंच की पण ते.
नको नको.
हळू हळू हळू.
आधी आधी बंद कर. आधी
बघ जा. बाहेर बघा श्री
मयुरेश्वरा.
तुळशी वृंदावन आहे ना? श्री राधा कृष्ण.
आंबा मोदक साठ रुपये, शेंगदाणे लाडू तीस रुपये. कृष्णा गोपाल कृष्ण. चला नारायण
नारळ
धावपळीचं जीवन नाही.
चेहरा ठेवतो का? नाही, चिपकू नको, असंच ठेव. ते चिपकवल्याने सगळे हे होतं. ठेव असं.
वरती ठेवून द्या, वरती ठेवून द्या.
नाही तिथं कोणाचा हात बी जाणार नाही, तर कोणीतरी घेईल तरी प्रसाद.
मुंग्या जातील ना बरोबर.
वरचं वरचं मंदिराचं घे, मागचं बाजू.
तू घेतला काय?
वरचं वरचं मंदिर बघ कसं आहे असं. उभं राहा.
मम्मी.
अष्टविनायक मध्ये घे पिऊ, जशी दाखवते असं. बाप्पा आहे. वरचं चिवट ड्युटी येते का? ड्युटी घे.
मोरगावचा मोरेश्वर. मोरगावचा मोरेश्वर लई मोठं मंदिर.